गुन्हे दाखल शिरूर पोलिसांनी बजावलेली नोटीस जरंगे स्वीकारली नाही मराठा आरक्षण प्रश्नावर आंदोलन करणारे मनोज जरंगे पाटील यांच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहे जरंगे पाटील यांनी काही दिवसापूर्वी बीड मध्ये दौरा केला होता या दौऱ्यामध्ये त्यांच्यावर आतापर्यंत नऊ गुन्हे दाखल करण्यात आले आहेत तर शिरूर पोलिसांनी गुन्हा प्रकरणात मनोज झरंगे पाटील यांना नोटीस देखील बजावली होती परंतु ती नोटीस झरंगे पाटील यांनी स्वीकारली नाही दरम्यान बीड पोलिसांनी एका जेसीबी व क्रेनला देखील दंड ठोठावली असून यापूर्वी बीड मध्ये झालेली इशारा सभेमध्ये वापरण्यात आलेली जेसीबीची देखील माहिती घेतली जात आहे त्यांच्यावर देखील कारवाईचे संकेत पोलीस अधीक्षक नंदकुमार टाकूर यांनी दिलेली आहे गेल्या काही दिवसामध्ये आपण जे दाखल केले त्यापैकी साधारणतः नऊ गुन्ह्यांमध्ये श्री जारांगे पाटील यांना देखील आरोपी केलेला आहे यामध्ये प्रक्षोभक भाषण करणे किंवा जे नियम आहेत त्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी आयोजकांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत या आणि जी लिगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने याच्यापुढे तपास केला जाईल हा पोलीस स्टेशन शिरूरकडनं संदर्भात नोटीस बज पाठवलेली होती परंतु ती न बजावता परत आलेली आहे आणि जी कायदेशीर प्रक्रिया त्या प्रक्रियेप्रमाणे आपण काम करणार आहोत आणि कुठले प्रक्षोभक वक्तव्य कुठे होऊ नये कारण आपण ऑलरेडी बीड आणि माजलगावमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार किंवा जाळपोळच्या घटना घडलेल्या आहेत त्या पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्हाला जास्तीत जास्त दक्षता घेणं आवश्यक आहे एक्केचाळीस प्रमाणे आम्ही नोटीस देतो ज्या ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो त्यावेळेस आरोपीला आम्ही नोटीस देत असतो आणि ते नोटीसेदु नोटिसेनुसार त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तपासकामे हजर राहणं आव आवश्यक असतं परंतु ती नोटीस न न बजावता परत आलेली